जीवाला जर देवाची गोडी लागली तरच याच्यातला देव सापडेल. आता आपला जो परमार्थ आहे ना हा सिजनेबल आहे. गणपती बसला का गण लावायचा, शेवटच्या दिवशी नाईन्टी आपण हाणायची, त्याला दम द्यायचा, पुढच्या वर्षी लवकर या. तो म्हणला बेवड्या मी येणार पण तू नाही राहणार. या वर्षी जेवढे जेवढे गणपती बुडवायला बारा तारखेला पितील लिहून ठेवा, तुम्ही पुढच्या गणपतीला नसणार. हा, आणि असले तरी असे असणार. फार लाचार समाज झाला महाराज. ए आणि आता गणपती मंडळांना ऑर्केस्ट्रा ठेवू नका, आता गणपती मंडळांना लावण्या ठेवू नका. हा, तीन आणि चार लाखाच्या लावण्या बोलून गावाची इज्जत घालू नका. गावातली पोरं काय लावण्या सुईच्या होऊन देती नाही. लावण्या ऑर्केस्ट्रा या गोष्टीला पोलीस संरक्षण लागतं लागतच, पण इज्जत जायची लक्ष नाही. कार्टे पैशाचं चीज होऊ देत नाही. आता कोणताही लावणी आणली असती तर एवढे शांत बसले असते लोक. एका पोरानं तर शिट्टी मारली तर मागून चड्डी उपासली. चड्डी बी जीन होती पण धाडकन उपसली. माझं म्हणणं ध्यानात ठेवा, आता इथून पुढे समाजातली शांतता बिघडेल असं काहीच करू नका. आज समाज शांत राहण्याची गरज आहे. एक तर एक वर्ग दुष्काळाने एकदम पॅक होऊन गेलाय, त्याला काही करायला वेळ राहिला नाही. आणि आता गणपती मंडळांना दोन तीन कामं सांगतो. महाराज म्हणून नाही, महाराज मरू द्या तिकडे उलथू द्या, महाराज कीर्तन संपल्यावर का मरण. एक पर्यावरण पूरक वातावरण आज झालं पाहिजे, पर्यावरणाचा समतोल टिकवलाच पाहिजे. काय मत आहे तुमचं? सातारा सांगलीवाले म्हणतात आम्हाला पाण्यातून वाचवा, आपले म्हणतात येऊ दे रे, ज्यांच्या घरात पाणी घुसलंय आणि आपल्याला टाकून प्यायला पाणी नाही.